मी Mahesh Pandhare sir यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
नमस्कार सर्वांना. अ, सन्माननीय व्यासपीठ, अ, दोन I think दोन तीन दिवसापूर्वी जो रिझल्ट डिक्लेअर झाला त्या रिझल्टमध्ये त्यांना पोस्ट मिळाला असे सर्व यशवंत यशवंतांसोबत ज्यांचा मोलाचा वाटा आहे, खारीचा वाटा आहे, असे त्यांचे आई वडील, आयुष्य पार्टनर म्हणजे लाईफ पार्टनर, परत त्यांचे मेन मेंटॉर जे मेंटॉरशिप जे करतात, ज्यांनी गायडन्स केला ते सर्व अ, शिक्षक वर्ग आणि येथे उपस्थित इतर सर्व अ, मित्रमैत्रिणींनो, आ- आज अ, होळीचा दिवस आहे. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, मी लेटेस्ट पास आउट आहे. जसं मॅडमनी सांगितलं की हे सगळे तुम्हाला सिनियर मंडळी दिसतील, पण मी जस्ट दोन हजार बावीसच्या बॅचचा होतो, सीपीटीपी सात जो प्रोग्राम सुरू आहे त्याचा. आणि आता आमचं प्रोबेशन कंप्लीट झालेलं आहे, just waiting for final posting. म्हणजे ज्या पोस्ट ज्याच्या प्रोसेसमधून मी बाहेर पडणार त्या प्रोसेसमध्ये तुम्ही येणार आहे. मगाशी अं, गायकवाड सरांनी आपल्याला जे सांगितलं की तुमचं सर्वांचं welcome आहे, तसंच welcome आमचे दोन वर्षापूर्वी त्यांनी केलं होतं. त्या वेलकमच्या प्रोसेसमधून आता बाहेर जातोय आणि तुम्ही सगळेजण आत येताय. तर अ, तुमचं सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन. आणि प्रशासनामध्ये मॅडमने जसं तुमचं स्वागत केलं तसंच मी पण महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तुमचं सिनियर दोन वर्षांनी तुमच्यापेक्षा म्हणजे I think तुमची सीपीटीपी दहा असेल आता, तर अ, तुमच्या सर्वांचं त्या सीपीटीपी प्रोग्राममध्ये स्वागत आहे. अ, तुम्हाला एक दोन तीन गोष्टी सांगतो मी. बरेचसे प्रशासनाचा अनुभव कसा असावा, काय असावा वगैरे अ, माझ्या अगो- अगोदरच्या वक्त्यांनी, मान्यवरांनी सर्वांना गायडन्स केलेलंच आहे. महत्वाचं काय आहे की आजचं जो जग आपण जग अ, जगत आहे, म्हणजे एकविसाव्या शतकात म- आधुनिक युग म्हणतो, संगणक युग म्हणतो, अजून एक दहा वर्षांनी या युगाची डेफिनेशन, कोविड नंतरचं युग म्हणतो, एक पाच दहा वर्षांनी खूप सारे डेफिनेशन बदलत जातात. तर त्या सर्वांमध्ये आपण या प्रक्रियेमध्ये टिकलो पाहिजे आणि आपण आपला एक्सलंट अचीव्ह केला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. म्हणजे काय बघा, आता आपल्याला वेगवेगळे गुण अवगत करायचे आहेत, संवेदनशीलता असेल किंवा मग प्रामाणिकपणा, नम्रपणा, या सगळ्या गोष्टी आल्याच. पण त्याचबरोबर सध्याच्या टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जगत असताना टेक्नॉलॉजी अचीव्ह केली पाहिजे. आपल्याला जे स्किल्स माहित नाही, समजा काही लोक आर्ट्स बॅकग्राऊंडचे असतात, त्यांना टेक्नॉलॉजीचं काय घेणं देणं नसतं किंवा आतापर्यंत कधी संबंध आलेला नसतो. पण प्रशासनामध्ये काम करत असताना तुम्हाला त्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, अवगत केल्या पाहिजेत. म्हणजे तुम्ही आता पास झाला एमपीएससी किंवा प- तुम्ही पोस्ट मिळवली हे नाहीये, त्याच्याही पेक्षा पुढ- पुढचे चॅलेंज आहे की तुमच्यामध्ये जे स्किल्स नाहीत ते तुम्ही अवगत केले पाहिजेत. बऱ्याच वेळेला मुलं असो किंवा मुली असो, आपण प्रोटेक्टेड वातावरणामध्ये राहतो, म्हणजे आपले आई वडील असतील, घर असतील, मग आपल्याला अशा ठिकाणी जाऊन काम करावं लागतं की ज्या ठिकाणी खूप सारख्या पायाभूत सोयीसुविधा सुद्धा भेटत नाही. म्हणजे आदिवासी भाग असेल, सध्या मी मागे प्रोबेशनमध्ये पंचायत समिती वेल्हे, म्हणजे पुण्यापासून अवघं पन्नास किलोमीटर अंतरावरती वेल्हे नावाचा तालुका आहे, तिथं अजूनही खूप म्हणजे आदिवासी लोक असतील किंवा सर्वसामान्य लोक असतील, त्यांचं घरं बघितलं तर तुम्ही अजून कुडाची घरं सुद्धा तुम्हाला दिसतील. पुण्यापासून फक्त पन्नास किलोमीटर अंतरावरतीचा असा भाग आहे. मग असंच आहे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन तुम्हाला काम करावं लागतं, पण काही लोकांची तयारी नसते, काही लोकांच्या आरोग्याच्या समस्या असतात, नाही आपल्याला घरातच खाणं पिणं पाहिजे, किंवा या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत की तुम्हाला ते मॅनेज करता आल्या पाहिजेत. आता आत्मसात केल्या पाहिजेत. काही लोकांना मॉबची भीती वाटते तुम्हाला, पण मॉब येताना ऑफिसमध्ये पन्नास साठ लोक येतात एकदम अचानक आणि म्हणतात आमची मागणी आहे, आमचं असं आहे, आमचं तसं आहे, तुम्ही करत नाही, किंवा म्हणतात हे ऑफिसर लोक काय कामाचे नाही आहेत. म्हणजे जे मला अनुभव आलेला ते सांगतो, किंवा तुम्ही काय काम करत नाही, तुम्ही जनतेला त्रास देता, हे भरपूर सारे अलिगेशन्स लावले जातात. मग अशा परिस्थितीला सामोरं जाण्याची, त्या मॉबला टॅकल करण्याची जी काही गोष्ट असेल, ज्यांना येत नसेल तर त्या असे गुण तुम्हाला आत्मसात करता आले पाहिजेत. आजकाल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जमाना, तुमच्या ऑफिसमध्ये बरेचसे लोक असतात की त्यांना समजत नाही की कशा पद्धतीने आपण टॅकल करावं. अं, काही टेक्नो टेक्नॉलॉजीचा माहिती नसतो, पण टेक्नॉलॉजी एवढी पुढे चालली ना की आपल्याला त्या टेक्नॉलॉजीच्या बरोबर गेलं पाहिजे. म्हणून माझं बेसिकली सांगण्याचं आहे की जे गुण आपल्यामध्ये नाही आहेत एक प्रशासकीय अधिकारी म्हणून असं करण्यासाठी, त्याचबरोबर एक चांगला व्यक्तिमत्व पण व्यक्तिमत्वाचा सुद्धा घडावा, कारण प्रायव्हेट सेक्टरमध्ये खूप साऱ्या संधी असतात. प्रायव्हेट सेक्टरमध्ये माणूस स्वतःला अपडेट ठेवत राहतो आणि आप-, आपल्याला एक उत्कृष्ट आणि चांगला प्रशासकीय अधिकारी म्हणून रिटायर व्हायचं असेल किंवा आपली सेवा चांगल्या पद्धतीने बजावायची असेल, आपल्या करिअरमध्ये आपल्याला एक्सलंट मिळवायचं असेल, आपल्या नॉलेजचा, आपल्या पदाचा एक चांगला आपल्या जे स्टेक होल्डर्स असतील समाजासाठी देशासाठी चांगला वापर व्हायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला स्वतःचे स्किल्स आत्मसात करणं खूप महत्वाचं आहे. माझ्या अगोदरच्या वक्त्याने तुम्हाला बरंचसं काय सांगितलेलं आहे, मला हा मुद्दा महत्वाचा वाटला म्हणून मी सांगतो. आणि इथेही सांगतो की मी, अ, अमोल गोडके सर आहेत, अ, त्यांनी सुद्धा मी जेव्हा प्रिपरेशन करत होतो त्यांचं सुद्धा मार्गदर्शन खूप मला सुद्धा लाभलेलं आहे. आणि भविष्यातही, अ, sir the officers your personal mentor तुमचा जो प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म खूप साऱ्या, अ, पिढींना घडवतील आणि सर्वांना बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल असं, अ, अशा अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो आणि माझा दोन शब्द थांबवतो. Thank you very much.